या दिवाळीमध्ये तुम्हालाही बिस्किटापेक्षा कुरकुरीत आणि मऊ जर शंकरपाळे खायचे असतील तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. कोणतं सामान किती वापरलं आहे आणि कोणती वस्तूने आपण माप केलं आहे हे नक्की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचीही शंकरपाळी बिस्किटापेक्षाही कुरकुरीत होतील. तर इथं एक वाटी मी घेतलेला आहे मैदा. तर याच वाटीने मी 3 वाट्या मैदा घेतला आहे, जो सपाट वाट्या घेतलेल्या आहेत आणि ह्या 3 वाट्या मैद्याला एकच वाटी साखर घेतलेली आहे. तर आम्हाला थोडं जास्त गोड लागतं, त्यामुळे मी साखर थोडी परत वाढून घेतलेली आहे. तुम्ही एक वाटीऐवजी 1.5 वाटीसुद्धा साखर वापरू शकता. पण हो, ज्यावेळेस पाक करायला आपण ठेवतो तर 1.5 वाटी साखरेला 1.5च वाटी पाणी तुम्ही टाकायचं आहे. तर इथं वाटी मी 1.25 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हा पाक करण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवलेला आहे. तर इथं पिठामध्ये मी थोडी इलायची पावडर टाकली, म्हणजे चव कशी खमंग लागते. 10 मिनिटानंतर आता आपला पाक झालेला आहे तयार. या पाकामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घाला. इथं गॅसवर मी कडकडीत असं तूप गरम केलेलं आहे, जे तूप आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तर एकदम कसा फेस आला आहे ह्या पिठाला, कारण पीठ एकदम गार आणि कडकडीत तूप टाकल्याच्या नंतर त्याला फेस येतो. तर हे आपल्याला तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत याचा गोळा होत नाही. इथं मी गावरान तूप याला वापरलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी डालडा किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण एकदम गरम करून जोपर्यंत लालसर होत नाही, एकदम कडकडीत तेल किंवा डालडा गरम होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यामध्ये तो टाकायचा नाही आहे. कारण व्यवस्थित जर मिश्रण असेल तर आपली रेसिपी पूर्ण व्यवस्थितच होते शेवटपर्यंत आणि बिस्किटापेक्षा कुरकुरीत असे आपले शंकरपाळे तयार होतात. तर इथं 10 मिनटं मी ह्याला पिठाला चोळल्यानंतर एकदम हातावर व्यवस्थित आता याचा गोळा तयार झालेला आहे. तर आपलं जे रेसिपी आहे तर 50% तर इथंच आपली तयार झाली आहे, कारण खूप छान असा पिठाचा गोळा तयार होतोय. तर एकदम छान असा वास आणि छान अशी शंकरपाळ्यासाठी आपलं पीठ इथं तयार झालं आहे. तर आता आपण गॅसवरती ठेवलेला होता पाक, तो आपण गार करायला ठेवलेला होता 15 मिनिट. तो एकदम थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये तो टाकायचा आहे. तर थोडा थोडा करून हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळून झालं एकदम हलक्या हाताने त्याला मिश्रित करायचं आहे, कारण जास्त रगडून आपल्याला हे पीठ मळायचं नाही आहे. तर इथं आपला पिठाचा आता गोळा तयार झाला आहे. हा गोळा मी 15 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहे. 15 मिनिटाच्या नंतर पाहिलं तर खूप छान असं आपलं पीठ तयार झालं आहे. तर आता याची भाकरी बनवलेली आहे आणि ही भाकरीला जे काटकोपरे आहेत हे कट करून मी एकदम चौकोनी असे शंकरपाळे तयार केलेत. तर आता 4-5 भाकरी आपण तयार केल्यात. एकदम छान असे शंकरपाळी पाहू शकता किती एकदम क्लीन दिसताय, किती मऊ दिसताय, किती छान आहेत. पाहूनच समजतंय की शंकरपाळी झाल्यानंतर किती छान होतील आणि चवीलाही किती छान असतील. तर खूप छान असे शंकरपाळे बरेचसे आपले तयार झाल्यानंतर आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं.
आता या तेलामध्ये आपण एक शंकरपाळा सोडला आहे, तर तेल काही जास्त गरम झालेलं नव्हतं, त्यामुळे जरा त्याला वेळ लागला. परत दुसरा सोडून पाहिला तर आता ते जरा थोडासा लवकर भाजतोय. तर इथं आता ते व्यवस्थित 2 मिनिटानंतर भाजले. तर अशा प्रकारे आपण सगळे शंकरपाळे एकदम व्यवस्थित असे शेवटपर्यंत भाजायचे, एकदम तपकिरी कलरचे, एकदम जाळायचे पण नाही आहेत. तर इथं पहा आपले भले मोठे शंकरपाळी तयार झालेले आहेत. सर्व लेयर्स पहा किती छान आल्यात आणि किती मऊ असे शंकरपाळे आपले सगळे तयार झालेले आहेत. तर एकदम हाताने फुटेल म्हणजे एवढे छान, पाहू शकताय तुम्ही किती छान आहेत, पाहताच तोंडाला पाणी सुटेल असे. आणि हो, चव एकदम खूप छान असते, जास्त सामान वापरायची गरज नाही, किती सहजपणे फुटणारा आपला शंकरपाळा आहे. बिस्किटापेक्षाही मऊ आणि अतिउत्तम घरगुती उपाय आणि एवढे छान लागतात. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा.